ही बेडगी मिरची आहे. हे कलर पण येते, मीडियम तिखट पण येते.
हे बेडगी मिरची आहे, कलर पण येतं आणि तिखट पण होतं, मीडियम तिखट होतं.
मीडियम तिखट.
100
आणि एक दुसरं ती काश्मीरी आहे ती.
कसं किलो?
ही 160 रुपये किलो आहे.
100. हे कुठलं?
हे काश्मीरी मिरची आहे.
हे काश्मीरी मिरची, कलर खूप छान होतं.
आणि एकदम सॉफ्टमध्ये येते, कलर तिखट जास्त येत नाही.
हा, तिखट मात्र अजिबात होत नाहीये, थोडंसं तिखट होतं आणि कलर मात्र खूप छान येतो.
कलर एकदम फास्ट येतो.
कसं किलो?
ही 200 रुपये किलो आहे, 180 रुपये बसतात.
हे 180 रुपये किलो आहे. हे लवंगी मिरची, खूप तिखट असतं.
एकदम तिखट येते.
कसं किलो?
ही 130 रुपये किलो आहे.
130 रुपये किलो.
देशी.
हे संकेश्वरी देशी मिरची.
कलर विथ तिखट टेस्ट तिन्ही येते.
हा, ह्याला तीन येते, कलर पण येते, टेस्ट पण येते आणि तिखट पण होतं.
तिखट पण.
100 रुपये किलो साधं मिरची.